हा युधिष्ठिर म्हणजे धर्मराजाकडे गेला. महाभारताचं युद्ध होण्याच्या अगोदर त्याला माहिती होतं की दुर्योधन का गेला. दुर्योधनाला माहिती होतं की धर्मराज म्हणजे ज्येष्ठ असणारे पांडव जीवनामध्ये कधी खोटं बोलत नाहीत. त्यांच्या जवळ गेल्या, सांगितलं, दादा मला वज्रदेही व्हायचंय, मला वज्रदेही व्हायचंय, त्याच्यासाठी मी काय करू सांग ना. धर्मराजाने सांगितलं, तुझ्या मातोश्रीच्या समोर जाऊन उभं राहा. ज्यावेळेस तुझी असणारी माता तुला त्या ठिकाणी नखशिखांत न्याहाळील त्यावेळी तू संपूर्ण देहाने काय होशील, वज्रदेही होशील. आता दुष्ट असणारा दुर्योधन जो आहे तो आपल्या मातेच्या जवळ गेला, आईला विचारलं, आईला सांगितलं, आई आई मला वज्रदेही व्हायचंय, फक्त एकदा मला डोळे उघडून बघ. आणि एकदा डोळे उघडून बघल्याच्या नंतर मी संपूर्ण देहाने वज्रदेही होईल. आता लक्षपूर्वक ऐका, ती असणारी माता एवढी पतिव्रता होती, एवढी पतिव्रता होती की लग्न मंडपामध्ये म्हणजे ज्यावेळी त्यांचा विवाह ठरला, लग्न मंडपामध्ये अक्षता डोक्यावरती पडत असताना तिच्या म्हणजे तिला समजलं, तिला सांगितलं की ज्याच्यासोबत तुझं लग्न होतंय, ज्याच्यासोबत तुझा विवाह होतोय तो दोन्ही डोळ्यांनी आंधळा आहे, तो जग बघू शकत नाही, तो म्हणजे आंधळा धृतराष्ट्र. त्या दिवशी समजलं. परंतु एवढी पतिव्रता होती की ज्या अर्थी आपल्या नवऱ्याला जग बघण्याचा अधिकार नाही, जग बघू शकत नाही, त्या अर्थी आपल्याला सुद्धा जग बघण्याचा अधिकार नाही. त्या दिवशी एक पट्टी डोळ्यावरती बांधून घेतली. शंभर लेकरांना जन्म दिला तरी आपण जन्म दिलेलं लेकरू कसं दिसतं हे बघण्यासाठी सुद्धा तिने कधी डोळ्यावरची पट्टी बाजूला केली नाही. पण आता दुर्योधन समोर समोर उभा आहे, सांगतो, आई एकदा नखशिखांत, आई फक्त एकदा डोळ्यावरची पट्टी बाजूला काढून बघ ना. तर त्या ठिकाणी त्या आईने सांगावं, बाळा तुझ्यासाठी मी अग्नीमध्ये उभी राहील. कारण की त्या आईला माहिती होतं मी जरी याला संपूर्ण देहाने वज्रदेही केलं तरी हा संपूर्ण कुळाचा काय करणार आहे, नाश करणार आहे. आपला लेकरू मूर्ख आहे हे माहिती होतं, तरी सुद्धा तिने आपल्या डोळ्यावरची पट्टी बाजूला काढली आणि दुर्योधनाला पाहिलं. दुर्योधन वज्रदेही झाला. डोळ्यावरची पट्टी पुन्हा बांध बांधत असताना ती माता दुर्योधनाला बोलते, दुर्योधना ज्यावेळेस माझ्याकडे येत होता त्यावेळेस रस्त्यामध्ये तुला कोणी भेटलं का? आई एक माळी भेटला होता. काय झालं आई, मी संपूर्ण देहाने वज्रदेही नाही झालो का आई? कोण भेटलं? एक माळी भेटला होता, मी रस्त्याने येत होतो, मग काय घडलं तुझ्यासोबत? काही नाही आई, मी निवस्त्र होऊन रस्त्याने येत होतो त्यावेळेस त्या माळीने मला सांगितलं, अरे जरी त्या आईचं लेकरू जरी असलास तरी तू लहान नाही, तू मोठा आहे, किमान लंगोटी घालून तरी जा. त्या मायेने मला फुलाची लंगोटी शिवून दिली, ती घातली आणि आई तुझ्यासमोर उभं राहिलो. आईने सांगितले, त्याने बरोबर सर्व कार्यक्रम केला. म्हटलं काय झालं आई, मी वज्रदेही नाही झालो का आई? झालाच बाळा, पण ज्या ठिकाणी माझी दृष्टी पडली नाही ना तो तुझा कमरेचा भाग अतिशय कोमल राहील, म्हणून लक्षपूर्वक ऐक. युद्ध चालू असताना कधी मांडीवरती एखादा शस्त्र लागू देऊ नको, मांडीवरती गदा लागू देऊ नको.
मला सांगण्याचं तात्पर्य, भगवान श्रीकृष्ण परमात्मा शेवटपर्यंत प्रयत्न करत होते की दुर्योधना कसा मारल्या जाईल आणि गांधारी माता शेवटपर्यंत प्रयत्न करत होती माझा मुलगा कसा वाचवता येईल. भीमाचं आणि दुर्योधनाचं युद्ध सुरू झालं. युद्धामध्ये काही केल्या दुर्योधन ऐकत नाही. भगवंत समोर उभे राहिले आणि भीमदादाला इशारा करतात, भगवंताने वरती हात करावा, मांडीवरती थाप टाकावी आणि भीमाला सांगावं, भीमा मांडीवरती गदा मार, भीमा मांडीवरती गदा मार. मांडीवरती गदा मारली, दुर्योधनाचा अंत झाला. मला सांगण्याचं तात्पर्य, मूर्ख मुलगा आहे तरी सुद्धा तो मरावा ही आईला मान्य नाही दादांनो.